वेगवेगळे इमोशन्स काढण्यामध्ये मला नक्कीच आवडेल तुमची मदत करायला. म्हणजे तुमच्या घरातली अडगळ तुम्हाला दूर करायची, ती तुमची स्वतः दूर करा, पण ह्या मनातली अडगळ, ह्या मनातले निगेटिव्ह इमोशन्स काढण्यासाठी I am there. नक्की मला आवडेल तुम्हाला ह्या गोष्टींमधून बाहेर काढायला, तुमची मदत करायला. आता आता सरते शेवटीचा प्रश्न की हे सगळं का करायचं आहे? तर निसर्गाचा नियमच आहे, झाडांकडून शिकण्यासारखं आहे. म्हणजे झाडं बघा ना, ती पानं जेव्हा पानं सोडून देतात, गळतात का ते धरून ठेवतात? नाही नाही, ही माझी पानं आहेत, त्यांनी मला इतके दिवस साथ दिली, आता मी यांना नाही सोडणार. नो, ती जेव्हा सोडतात, पडतात, ती झाडं जेव्हा पानं जेव्हा पडतात ना, तेव्हा मग वसंत ऋतूची बहर येते, नवीन पालवी फुटते. हेच तर शिकण्यासारखं आहे नेचरकडून. जेव्हा गोष्टी सोडून द्याल जुन्या नको असलेल्या, तेव्हा नवीन गोष्टीसाठी पालवी फुटेल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात